मित्रांनो, आपली जन्मतारीख आपल्याबद्दल आणि आपल्या भविष्याबद्दल बऱ्याच गोष्टी सांगू शकते. तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा आहे का? मग या व्हिडिओतच घ्या ना. या व्हिडिओत प्रत्येक जन्मतारखेवरून त्या जन्मतारखेच्या लोकांचा स्वभाव आणि त्यांचं येणारं भविष्य कसं असतं याबद्दलचा आढावा आपण घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक बेसिक गोष्ट माहीत करून घ्या. कदाचित तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. जसं ज्योतिषशास्त्रामध्ये राशी असतात तसंच अंकशास्त्रामध्ये मूलांक असतात आणि त्या मूलांकावरूनच आपला स्वभाव आणि आपल्या भविष्याचे अंदाज बांधले जातात. आता हा मूलांक कसा काढायचा बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलेला आहे, पण पुन्हा एकदा सांगतो. तुमच्या जन्मतारखेची बेरीज, अर्थात जर तुमची जन्मतारीख असेल बावीस तर दोन अधिक दोन चार, चार हा तुमचा मूलांक असेल. जर तुमची जन्मतारीख असेल अठरा तर एक अधिक आठ बरोबर नऊ, म्हणजे तुमचा मूलांक असेल नऊ. जर तुमची जन्मतारीख असेल दोन तर तुमचा मूलांक दोनच, म्हणजे एक आकडा असेल तर तोच मूलांक आहे. पण दोन आकडी जर तुमची जन्मतारीख असेल तर मात्र तुम्हाला तुमच्या आकड्यांची बेरीज करायची आणि आलेला जो एक आकडा आहे तो तुमचा मूलांक असणार आहे. आता तुम्ही तुमच्या जन्मतारखेचा मूलांक काढला असेल तर तो लक्षात ठेवा, कारण प्रत्येक मूलांकाचा स्वभाव आणि त्यांच्या भविष्यात काय लपलेलं असतं याचा अंदाज आता आपण घेऊया. सगळ्यात आधी बोलूया मूलांक एकच्या लोकांबद्दल. आता ज्यांचा मूलांक एक असतो, अर्थात जन्मतारीख काय असणार, कोणत्याही महिन्याची एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस तारीख, कारण याच तारखांची बेरीज येते एक, म्हणून तुमचा मूलांक एक. आता मूलांक एक असणारे लोक उत्साहाने भरलेले असतात, तल्लख बुद्धीचे असतात. मूलांक एकच्या व्यक्तींमध्ये नेतृत्व करण्याची जबरदस्त ताकद असते. शारीरिकदृष्ट्या सुद्धा सक्षम असतात. यांची प्रतिकारशक्ती उत्तम असते. कायम उत्साही असणं हा त्यांचा स्थायी भाव असतो. कार्यमग्न राहायला त्यांना आवडतं. मुळातच अशा व्यक्ती बुद्धिमान असतात, त्यामुळे नवीन काहीतरी शिकण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. यांची इच्छाशक्ती प्रचंड असते आणि इच्छाशक्तीच्या बळावर या यश मिळवतात. मूलांक एक असलेल्या व्यक्ती स्वतंत्र विचारांच्या सुद्धा असतात बरं का. स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याकडे यांचा कल असतो. मग यांना फार बाकीच्यांची लुडबुड आवडत नाही असं आपण म्हटलं तरी चालेल. प्रामाणिक असतात, कष्टाळू असतात, महत्वाकांक्षी असतात, पण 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 तापट सुद्धा असतात. आता बऱ्याचदा हा तापटपणा त्यांच्या अंगलट सुद्धा येतो, शत्रुत्व ओढावून घेतात, पण स्वभाव आहे, आता काय करणार. बऱ्याचदा शिस्तीच्या अतिरेकामुळे इतरांशी सुद्धा यांचं वाजतं. स्वभावात थोडासा रुक्षपणा असतो. कटू भाषेचा प्रयोग केल्याने बऱ्याचदा मैत्रीपूर्ण संबंधांमध्ये सुद्धा तणाव निर्माण होतो. दुसऱ्याच्या आदेशाचं पालन करणं यांना जमत नाही. सहजासहजी दुसऱ्यांचा सल्ला घ्यायला आवडत नाही, बहुधा ते घेतच नाहीत. आता मूलांक एक असणाऱ्या व्यक्तींसाठी ना आयुष्यातले काही वर्ष भाग्याचे ठरतात. कोणते वर्ष? तर वयाचं दहावं वर्ष, अकरावं, एकोणीसावं, विसावं, अठ्ठावीसावं, एकोणतीसावं, सदोतीसावं, अडोतीसावं, शेहेचाळीसावं, सत्तेचाळीसावं, पंचावन्नावं आणि छप्पन्नावं या वर्षांमध्ये काही विशेष लाभ त्यांना होऊ शकतो. आयुष्यात ज्या महत्त्वाच्या घटना घडायच्या आहेत त्या या काळामध्ये घडताना दिसतात. आता जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि पुढे कोणतं करिअर निवडायचं असा तुमच्या पुढे प्रश्न असेल तर व्यवस्थापन, सेनादल या क्षेत्रांसाठी मुलांक एकची लोकं उत्तम काम करतात. राजकारणात सुद्धा चांगलं काम करतात. शिवाय संशोधन, इलेक्ट्रॉनिक्स, क्रीडा, ज्वेलरी या क्षेत्रामध्ये सुद्धा यश मिळवतात. विशेष लाभ त्यांना होऊ शकतात. संस्थांचे संस्थापक, परराष्ट्र वकील, संशोधन, चित्रपट निर्मिती या क्षेत्रात सुद्धा या लोकांना यश मिळालेलं पाहायला मिळतं. मंडळी, पुढच्या मुलांकाकडे जाण्याआधी मुलांक एक वाल्यांनी पटापट कमेंट करायची आहे की त्यांचा वैयक्तिक अनुभव या बाबतीतला कसा आहे. हे वर्णन किती टक्के जुळतंय? चाळीस टक्के, पन्नास टक्के, सत्तर टक्के, ऐंशी टक्के, किती टक्के जुळतंय ते कमेंट करून नक्की सांगा. आता वळूया मुलांक दोनच्या लोकांकडे. मुलांक एक वर जसा सूर्याचा प्रभाव होता, मुलांक एकचा स्वामी जसा सूर्य होता, तसा मुलांक दोनचा स्वामी चंद्र आहे. चंद्र हा मनाचा कारक आहे, मातेचा कारक आहे. त्यामुळेच मुलांक दोन असणारे लोक हळव्या अंतःकरणाचे असतात, भावना प्रधान असतात. आता मुलांक दोन कोणाचा असतो? कोणत्याही महिन्यात ज्यांचा जन्म दोन तारखेला, अकरा तारखेला, वीस किंवा एकोणतीस या तारखांपैकी झाला असेल त्यांचा मुलांक आहे दोन. आणि मुळातच यांचा स्वभाव संवेदनशील आणि भावूक असल्यामुळे या व्यक्ती नात्यामध्ये प्रचंड प्रामाणिक असतात.
हो, पण त्याचबरोबर यांचा स्वभाव प्रचंड मूडी असतो आणि हट्टीसुद्धा असतो. मित्रपरिवारात मात्र या अत्यंत प्रिय असतात. दुसऱ्यासाठी नेहमी उभ्या असतात, प्रेमळ स्वभावाच्या असतात. यांचा स्वभाव प्रचंड हळवा आणि भावूक असल्यामुळे कोणतीही गोष्ट चटकन यांच्या मनाला लागते आणि हे दुःखी होतात. त्या गोष्टीवर थोडंसं काम करणं यांनी गरजेचं आहे. पण कोणताही दिखाऊपणा यांच्या वागण्यामध्ये नसतो. शक्यतो दुसऱ्याला त्रास देत नाही, कुणाच्या आध्यात नाही, मध्यात नाही. जगा आणि जगू द्या हे यांचं तत्व असतं. मनात सतत कुठेतरी अध्यात्माप्रती कोमल भाव आणि मोक्षप्राप्तीची इच्छा बाळगून असतात. उदार स्वभावामुळे यांच्या संपर्कात अपरिचित व्यक्तीसुद्धा सुखावतो. नियमांशी कधीही तडजोड करत नाही, शिस्तप्रिय असतात. पोहणं, नृत्य करणं, बागकाम करणं अशा कलात्मक गोष्टींमध्ये यांना विशेष रस असतो. यांच्यासाठी वयाची भाग्यशाली वर्ष म्हणजे त्यांच्या वयाच्या चौथ्या वर्षी, तेराव्या, बावीसाव्या, एकतीस, चाळीस, एकोणचाळीस, अठ्ठावन्न, सदुसष्ट ही वर्ष भाग्यशाली ठरू शकतात. म्हणजे काही विशेष घडायचं आहे तर ते या वर्षांमध्ये घडताना दिसतं. पण वयाच्या तिसाव्या वर्षी मात्र खास सावधानता यांनी बाळगण्याची गरज असते. आता वळूया मुलांक तीनकडे, अर्थात ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस आणि तीस या तारखांना. तुम्हाला बहुतेक करून जीवनात यश मिळतंच. साधारणपणे मोठ्याने बोलण्याची सवय असते. जीवनात अधिकार आणि मान जरा उशिरा मिळतो. स्वाभिमान तुमच्यामध्ये भरपूर असतो, परंतु काही प्रमाणात थोडासा संशयसुद्धा स्वभावामध्ये दिसून येतो. शिक्षणाची विशेष आवड तुम्हाला असते.
शिक्षणात यश मिळतं सुद्धा. पण मुलांक तीन असणाऱ्या लोकांना ना दुसऱ्यांचा हस्तक्षेप सहन होत नाही आपल्या आयुष्यात. सुरुवातीला आर्थिकदृष्ट्या तितकेसे सक्षम नसतात, पण पुढे स्वतःच्या कष्टाने श्रीमंत होतात. समाधानी आयुष्य जगतात. त्यांची काम करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. जे काम समोर दिसेल ते पूर्ण करण्यासाठी कोणाची तरी मदतीची अपेक्षा करणं किंवा वाट पाहणं यांच्या स्वभावात नसतं. समाजसेवेची आवडसुद्धा यांना असते. दुसऱ्यांना मदत करणं हा यांचा स्वभाव असतो. वृद्धावस्थेत सुद्धा ही लोकं सामाजिक कार्यात सक्रिय राहतात. अतिमहत्वाकांक्षी असतात. इतरांवर नियंत्रण ठेवण्याची प्रवृत्ती असते. स्पष्ट वक्ते सुद्धा असतात. त्यामुळेच यांच्या गुप्त शत्रूंची संख्या वाढतच जाते. संतापाच्या भरात अपशब्द उद्गारल्यामुळे यांचं नुकसान होण्याची शक्यता असते. पण यांच्यासाठी वयाची कोणती वर्ष भाग्यशाली ठरतात असं जर विचारलं तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की वय वर्ष वीस ते सव्वीस सामान्य असतात, पण सत्ताविसाव्या वर्षी सुखदायक घटना घडण्याची शक्यता असते. वयाच्या तीस ते अडोतीसाव्या वर्षी उत्कृष्ट अनुभव येतात आणि वयाच्या चाळीस ते एकोणपन्नासाव्या वर्षी साधारण अनुभव येतात. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर कम्युनिकेशन आणि मनोरंजनाच्या क्षेत्रात यश मिळवतात. अभिनय, गायन, लेखन, पत्रकारिता हे विषय करिअरसाठी निवडले तर फायदा होतो. फॅशन डिझायनिंग किंवा मॉडेलिंगमध्ये सुद्धा तुम्ही नशीब आजमावू शकता. अध्यापन, राजकारण, व्यवस्थापन हे क्षेत्र सुद्धा लाभ देतात. देवालयाचे ट्रस्टी, धर्मप्रचारक, वकील, जज, प्रोफेसर, एखाद्या खेळामध्ये कर्णधार पद इथपर्यंत हे लोक मजल मारतात. मित्रांनो, आता उरलेले जे मूलांक आहेत त्याबद्दल जाणून घेण्यास तुम्ही उत्सुक असाल तर कमेंटमध्ये तसं लिहा आणि त्या मुलांकांबद्दल कोणत्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत हे सुद्धा लिहा. म्हणजे त्या संदर्भात भाग दुसरा घेऊन आम्ही लवकरच येऊ.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.